प्रेमात पडल्यानंतर ना मुलांच्या आणि मुलींच्या अशा दोघांच्याही वेगवेगळ्या अपेक्षा असतात, पण नेमक्या काय अपेक्षा असतात हे आज मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. ओके, हॅलो हाय, कसं आहे ना मित्रांनो, मी RJ Jyoti आणि स्वागत करते तुमचं माझ्या या प्रेमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे प्रेमाच्या आपण अनलिमिटेड, नॉन स्टॉप आणि अनएडिटेड गप्पा मारत असतो. म्हणजेच की स्टार्ट टू एंड जे जसं आहे तसंच तुम्हाला शेवटपर्यंत ऐकायला मिळतं. सगळं काही नॅचरल आहे, इव्हन नॅचरल लुकसुद्धा. चला तर मग सुरू करूयात. प्रेमात पडल्यानंतर काय अपेक्षा असतात प्रत्येक स्त्रीच्या, मुलीच्या, हे मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी तर मुलांना मोठा श्वास घ्या, कारण तो खूप गरजेचा आहे. कारण मी तुम्हाला बरंच काही सांगणार आहे आणि मग तुम्हाला वाटेल अरे बापरे, इतक्या अपेक्षा असतात या मुलींच्या. <laughs> तर अपेक्षा अशा साध्या सोप्याच आहेत, त्या ऐकताना मोठ्या वाटतात. कदाचित हे फर्स्ट टाइम तुम्ही ऐकणार असाल, त्यामुळे तुम्हाला कदाचित हे जास्त वाटू शकतं. जाऊ दे, सगळं न बोलता डायरेक्ट विषयाला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिली अपेक्षा कोणत्याही मुलीची, मग तुम्ही गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असाल, नवरा बायको असाल, होणारे नवरा बायको असाल, की त्याने वेळ द्यावा. बास, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. वेळ द्यावं म्हणजे काय, 24 तास त्याने काही न करता गप्पा माराव्यात का? नाही, त्याने नक्कीच काम करावं, त्याने हेल्थकडे, फॅमिलीकडे, सगळीकडे लक्ष द्यावं, पण माझ्याकडेही लक्ष द्यावं. <laughs> म्हणजे आता तुम्ही ठीक आहे रिलेशनशिपमध्ये आहात, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड आहात, तो खूप बिझी असू शकतो, वेगवेगळ्या गोष्टी असू शकतात, पण तरीसुद्धा त्याने दिवसभरातला 1 तास, बरं ठीक आहे जमत नसेल तर अर्धा तास तरी वेळ द्यावा, अर्धा तास तरी फोनवर बोलणं व्हावं, अशी प्रत्येक मुलीची अपेक्षा असते आणि ती अपेक्षा हवीच असते. जर का तुम्ही खूप बिझी असाल, सतत बिझी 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 बिझी, तरी ठीक आहे, प्रेम खूप आहे, पण एका पॉईंट नंतर इरिटेट व्हायला लागतं ते की तुला फक्त कामाचीच पडली आहे, तुला माझी गरजच नाहीये. सो वेळ देणं खूप महत्वाचं आहे. आता मग काही जण म्हणतील की वेळच हवा असतो तर मग सगळं सोडून घरातच बसतो. असं नाहीये, असं नाहीये. तिचं म्हणणं इतकंच आहे की सगळ्या गोष्टींमध्ये तिला सुद्धा एक प्रायोरिटी दे. सगळं सोडून फक्त तिला वेळ देताय हे चुकीचं आहे. ओके, गोष्टीला समजून घ्या. म्हणजे जसं दिवसभरामधून आपण एकदाच आंघोळ करतो की नाही, आंघोळीला थोडा वेळ देतो, तसंच सगळ्या महत्त्वाच्या कामांमध्ये हेही एक महत्त्वाचं काम आहे की तुम्ही तिच्याशी बोलताय, त्यामुळे तिच्याशी बोलण्यासाठी, तिच्यासोबत वेळ घालवण्यासाठी तुम्ही दिवसभरातले इतका तरी टाईम देणं गरजेचं आहे. आठवड्यातून एकदा भेटणं किंवा 2-3 आठवड्यातून एकदा भेटणं, भेटल्यावर सुद्धा बराच वेळ घालवणं, कंटिन्यू तुम्ही फोनमध्ये आहात नाही आवडत ते. म्हणजे मुलींची सगळ्यात मोठी अपेक्षा हीच असते की त्याने मला भरपूर वेळ द्यावा. भरपूर म्हणजे जसं मी सांगितलं की दिवसभरातला 1 तास किंवा अर्धा तास तरी वेळ द्यावा. जे लोक लॉंग डिस्टन्समध्ये आहेत त्यांनी तर हा नियम पाळणं खूपच महत्त्वाचं आहे, कारण बोलणं, जिथे संवाद असतो तिथेच खरी मजा असते. जर आपलं बोलणंच होत नाहीये, तू माझ्यासोबत काही शेअर करत नाहीये, मग समोरची व्यक्ती शेअर करत नाही, मग कुठेतरी ना ती प्रेमाची कॅपॅसिटी कमी कमी व्हायला लागते. आणि अशातच जर का आणखी कोणीतरी भाव देणारं मिळालं की मग मन तिकडे अट्रॅक्ट होतं, मग इकडचं मन निघून जातं. बऱ्याचदा असं घडतं. मग याला प्रेम म्हणावं का? नाही, कदाचित आपल्याला जाणवू शकतं की हे ते प्रेम नाहीये जे मी शोधतीये, कदाचित ते माझं प्रेम आहे. सो बऱ्याच रिलेशनशिपमध्ये तुम्ही असंही पाहिलं असेल लॉंग डिस्टन्समध्ये स्पेशली की तुम्ही वेळ देत नाही आहात, त्यामुळे ती मुलगी दुसरीकडेच अट्रॅक्ट झाली, किंवा मुलींना तुमच्या बाबतीतही असं होत असेल की तुम्ही वेळ दिला नाही म्हणून तो मुलगा दुसरीकडे अट्रॅक्ट झाला. एकंदरीत काय की प्रत्येकाला खूप बोलायचं असतं किंवा खूप ऐकायचं असतं. जर समोरच्या पार्टनरकडे वेळच नसेल तर मग त्रास व्हायला लागतो आणि मग चिडचिड होते आणि मग कुठेतरी ना मन निघून जातं त्या गोष्टींवरचं. सो त्यामुळे एकमेकांना वेळ देणं खूप महत्त्वाचं आहे. वेळेसोबतची दुसरी अपेक्षा ती म्हणजेच की अटेन्शन. वेळेमध्ये अटेन्शन हा एक भाग येतो, पण अटेन्शन कसं की तुम्ही वारंवार मध्ये मध्ये सांगत राहावं की तू छान आहेस, तू माझी आहेस, तू माझा आहेस आणि माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. ओके, अटेन्शन द्या. टेन्शन तर सगळेच देतात, अटेन्शन तुम्ही द्यायचं आहे. ओके, तुम्ही त्या मुलीला प्रिन्सेस ट्रीटमेंटसारखं ट्रीट करायचं आहे. एकतर मुली असतातच छान, गोड, गोंडस, नाजूक, सो तुम्ही सुद्धा त्या पद्धतीने तिला ट्रीट करायचं आहे. म्हणजे ती किती एकदम चिल ब्रो टाईप जरी असली तरी सुद्धा तिची आपल्या पार्टनरकडून अपेक्षा असते की त्याने मला प्रिन्सेस ट्रीटमेंट्स द्याव्यात. ऑलेलेले करावं असं नाही, पण नॉर्मल तरी असं छान ट्रीट करावं, मस्त वाटतं ते मुलींना. आणखी एक अपेक्षा ती म्हणजे की भाव देणं. अटेन्शन आणि भाव यामध्ये थोडासा फरक आहे, म्हणजे असं ह्यूज नाही आहे. भाव देणं म्हणजे काय की तिचं कौतुक करणं, तिच्या क्वालिटीजबद्दलचं कौतुक करणं आणि वेळ देणं त्यामध्येच एक भाग येतो. सो सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मिक्स करून तिला सांगणं की तू माझ्यासाठी किती इम्पॉर्टंट आहेस आणि I like you वगैरे वगैरे. यामध्येच आणखी एक भाग येतो तो म्हणजेच की कॉम्प्लिमेंट्स देणं आणि तुमचं किती प्रेम आहे हे सांगणं. म्हणजे आता प्रेमात आहोत तर सांगायची काय गरज आहे हा प्रश्न बऱ्याच मुलांना पडतो, पण मुलींना ते आवडतं की तुम्ही तिला मिस करताय, तुमचं तिच्यावर प्रेम आहे, तुम्ही किती लकी आहात ती तुमच्या आयुष्यात आहे त्यामुळे. सो या सगळ्या गोष्टी ऐकायला मुलींना खूप छान वाटतं आणि ती मुलगी जर का खुश असेल तर तुम्ही खुश राहाल, हे रिलेशनशिप खूप हेल्दी राहील. त्यामुळे द्यायची कॉम्प्लिमेंट म्हणजे की मी खरंच खूप लकी आहे कारण तू माझ्या आयुष्यात आहे, I am very lucky, I miss you, I really love you. अशा सगळ्या गोष्टी मुलींना खूप छान वाटतात. हा किती छान आहे असं वाटायला लागतं. हे रोजच चालू आहे, ठीक आहे, काही हरकत नाही, सगळ्या मुलींना छान वाटतं. पण सडनली तुमचा असा एखादा मेसेज वाचला की I miss you, खूप छान वाटतं तिला. म्हणजे रोजच एखादा मेसेज केला तर खूप भारी वाटेल तिला, ती खुश राहील. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाचं, जी मुलगी चिडते, भांडते, ओरडते तीच मुलगी खरं प्रेम करते. ओके, ज्या मुली असं काहीच करत नाही त्या तुमच्यात फारशा इंटरेस्टेड नाही आहे. जिथे काळजी असते, जिथे प्रेम असतं ना, तिथेच भांडणं होतात की तुम्हाला वेळच देत नाही बाबा, तुझं असंच आहे, तू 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 असं करतो, समजूनच घेत नाही.
हे जिथे होतं ना तिथे खरं प्रेम असतं. ओके, कारण हा राग, हट्ट, चिडचिडेपण आपण फक्त आपल्या प्रिय व्यक्तीसमोर काढतो, अदरवाईज कोणासमोर काढत नाही. जर का तुमची गर्लफ्रेंड आधी असं वागत होती, आता असं वागत नाहीये, समजून जा की आता ती तुमची राहिली नाहीये, आता तिला तुमच्यात इंटरेस्ट नाहीये. सो हे खूप महत्त्वाचं आहे, यावर मी वेगळा व्हिडिओ बनवेनच. पण येस, मुलींना हे सगळं हवं असतं. ओके, तुम्ही कॉम्प्लिमेंट्स देताय तिला, छान दिसतीयस वगैरे वगैरे, I miss you, I love you, अशा प्रेमाच्या काही गोष्टी करताय, तिला वेळ देताय, अटेन्शन देताय. त्यानंतर मुलींना खूप आवडतं की तुम्ही तिचे न सांगता फोटो काढताय. म्हणजे की तुम्ही कुठेतरी गेलात XYZ ठिकाणी आणि तुम्ही स्वतःहून म्हणालात की तू थांब इथे, छान लोकेशन आहे, आपण छान फोटोज काढूयात, ते खूप खुश होऊन जाईल. वाह, काय जगातला सगळ्यात बेस्ट नवरा, बॉयफ्रेंड मलाच भेटला, या आनंदात ती उड्या मारेल. सो हे बोलणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं की माझ्या मनात जे बाबा तू आधी बोल, तू माझं मन समजून घे, असं मुलींचं असतं. ते तुम्हाला सांगणं म्हणजे ते तुम्हाला असं शब्दात नाही सांगत, पण त्यांच्या मनात हेच चाललेलं असतं. सो त्यामुळे कुठेही गेलात तर तुम्ही तिचे छान फोटोज काढू शकता. विचारा तिला की मी तुझे फोटोज वगैरे काढू का, किंवा काढूयात आपण असं म्हणू शकता. काही फोटोज तुम्ही तिचे पोस्ट करताय आणि सोबत माय लव्ह वगैरे असं काहीसं लिहिताय, तर तेही मुलींना खूप क्यूट वाटतं. तुम्हाला तुमचं रिलेशन कोणाला सांगायचं नाहीये, मग ठीक आहे, अशा वेळी तुम्ही नाही काढलं, पण तुम्ही होणारे नवरा बायको आहात किंवा आता नवरा बायको नुकतंच तुमचं लग्न झालंय, अशा वेळी सुद्धा मुलींना खूप आवडतं की याने माझा स्टेटस लावलाय, ओ my God, अगं ते प्रेम करतो माझ्यावर वगैरे वगैरे, अशी ती एक छान फिलिंग असते. त्यानंतर जेव्हाही तुम्ही डेट्सवर जाता, कुठेही जाता, डेट म्हणजे कोणतीही डेट असेल, कॅफे डेट असेल, डिनर डेट असेल, मूवी डेट असेल, whatever it is. So जेव्हाही ती रेडी होऊन येते, मुली जेव्हाही आपल्या होणाऱ्या नवऱ्यासोबत किंवा कुठेही जायचं झालं तर खूप छान रेडी होऊन जातात. पण त्यातल्या त्यात तुमच्यावर प्रेम आहे, सो तुमच्यासाठी ते आणखी खास रेडी होतात, कितीतरी वेळ घालवतात. ओके, म्हणजे ही लिपस्टिक लावू का, ती लिपस्टिक, हा ड्रेस घालू का, तो ड्रेस, तुमच्यापेक्षाही कितीतरी करोडो पटीने त्या जास्त विचार करतात की मी कशी दिसेल. ओके, सो इतकी ती तयारी करते. त्यानंतर कोणाचीही अपेक्षा असते की त्याने स्वतःहून कॉम्प्लिमेंट द्यावी की किती सुंदर दिसतीयस तू, किती छान दिसतीयस, हा रंग तुझ्यावर छान दिसतोय वगैरे वगैरे वगैरे, या कष्टाचं मला फळ मिळतंय असं फील येतं. सो त्यामुळे हे करणं खूप गरजेचं आहे. ओके, रेडी होण्यासाठी थोडा वेळ लागतो, त्यामुळे लगेच ती थोडी लेट काय आली चिडायची गरज नाही आहे. छान रेडी झाली आहेस, खूप छान दिसतेस, ठीक आहे, थोडा वेळ झाला म्हणून काय, इतकं छान सौंदर्य मला पाहायला मिळालं वगैरे, असं काहीसं बोला, असे काहीतरी डायलॉगबाजी करा, आवडतं ते मुलींना. मुलींना इतर लोकांनी केलेलं फ्लर्टिंग फारसं नाही आवडत, पण आपल्याच पार्टनरने जर का फ्लर्टिंग केलं तर खूप भारी वाटतं, यार कसलं भारी हा, असं मनात ना अशा उकळ्या फुटत असतात. काही मुली असं स्पष्ट तोंडावर बोलत नाहीत की मला खूप भारी वाटतं, पण मनातल्या मनात सगळ्यांना छान वाटत असतं. ओके, सोबतच मुलींची अपेक्षा असते की तुम्ही काही महत्त्वाच्या डेट्स ज्या आहेत त्या लक्षात ठेवाव्यात. महत्त्वाच्या डेट्स म्हणजे काय?
तिची बर्थ डेट असेल, तुम्ही पहिल्यांदा कधी भेटलात तर ती डेट असेल, मग तुमच्या रिलेशनला एखादं वर्ष झालं असेल तर ती रिलेशनशिपची डेट, तुमची एंगेजमेंट झाली असेल, टिळा झाला असेल, लग्न झालं असेल, या सगळ्या बेसिक डेट्स तुम्ही लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे मुलांचं इथेच अडतं की ते सगळे डेट्स लक्षात ठेवतात आणि याच महत्त्वाच्या डेट्स ते विसरून जातात. तिची इच्छा असते की या महत्त्वाच्या डेट्स लक्षात ठेवाव्यात, काही माझ्या महत्त्वाच्या गोष्टी त्याने लक्षात ठेवाव्यात, जसं की मला काय खायला आवडतं, मला काय खायला आवडत नाही अजिबात, कोणत्या गोष्टीची मला ॲलर्जी आहे, चिडचिड होते माझी कोणती गोष्ट पाहिल्यानंतर, खाल्ल्यानंतर वगैरे, अशा बेसिक काही गोष्टी त्याने लक्षात ठेवणं खूप गरजेचं असतं. ही मुलींची अपेक्षा असते. मुलींची अपेक्षा असते की भाई मी काही तुला जी बकवास सांगतीये ना ती तू शांत चित्तेने ऐकावेस, ओके, आणि ते तू एन्जॉय करावंस. म्हणजे मी जर का कोणाबद्दल तरी गॉसिप करत असेल, ही ना अशीच आहे, ती ना तशीच आहे, सो अशा वेळी तू लगेच तिची साईड नाही घ्यायची, तू माझी साईड घ्यायची, कारण तू माझा पार्टनर आहे. भलेही मी चुकीची असेल तरीसुद्धा तू माझी साईड घ्यायची, मीच बरोबर असं म्हणायचं. अशी मुलींची अपेक्षा असते. एवढी अपेक्षा तुम्ही पूर्ण केलीत ना भाई, ती एकदम जास्त फिदा होईल तुमच्यावर. हे तुमचं रिलेशन आणखी स्ट्रॉंग बनेल, कारण हे ऐकणारं कोणीतरी हवं असतं प्रत्येक मुलीला. आणि प्रत्येक मुलीकडे बरेच गॉसिप्स असतात करायला. ती भलेही कोणत्याही कंपनीची CEO जरी असली तरीसुद्धा तिला कोणत्याही XYZ व्यक्तीबद्दल गॉसिप करायला आवडतं. तिने हेच केलं, तेच केलं, तेच केलं. आणि मुली जेव्हा बोलायला लागतात तेव्हा त्या खूप बोलतात. कधी बोलतात? जेव्हा ती पूर्णपणे तुम्हाला आपलं मानते तेव्हा, ओके. त्याच्या आधी लाजतच असतात की नाही नाही it's okay, मी अशीच बोलते वगैरे. पण जेव्हा त्या कम्फर्टेबल होतात तेव्हा त्या खूप बोलायला लागतात आणि तेव्हा त्यांची इच्छा असते की तुम्ही ते ऐकून घ्यावं. बरं तुम्हाला नाही ऐकायचं ना तरीसुद्धा तुम्ही ॲक्टिंग केली पाहिजे नाही ऐकण्याची, ओके. पण तिने जर का काही उलट प्रश्न विचारला तर अच्छा अच्छा एवढं तरी तुम्हाला कळायला हवं. मुलींची अपेक्षा असते की रिस्पेक्ट द्यावा सगळ्याच गोष्टींमध्ये. मजा मस्करी ठीक आहे, पण रिस्पेक्टसुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. तू कुठेही माझी मजा मस्करी नाही करू शकत, ओके. काही गोष्टींची लिमिट असते. सो ही अपेक्षा असते की मजा मस्ती मस्करी चिडवणं वगैरे आपल्या नात्यात असावं, पण रिस्पेक्टही तितकाच महत्त्वाचा हवा. भांडणं होतात, तुम्हाला समजून घेतलं पाहिजे. बरं ठीक आहे, आपण एकमेकांना समजून घेत नाहीये, पण कोणत्याही भांडणामध्ये लुक्स, पैसा, फॅमिली या गोष्टी येता कामा नयेत. ही बेसिक अपेक्षा असते आपल्या दोघांचं, आपण दोघांनी लढूयात. आणि बऱ्याचदा मुलींच्या मनात काहीच नसतं, मी बऱ्याचदा सांगते भांडताना, पण त्या बोलून जातात काहीतरी, ओके. त्यांच्या मनात काहीच नसतं तुम्हाला हर्ट वगैरे करणं. मग अशा वेळी लगेच तुम्ही असा तुमचा इगो मेन इगोमध्ये आणून चालणार नाही. तुम्ही तिला समजून घेणं गरजेचं आहे की it's okay, it's okay. तुम्ही शांत राहणं गरजेचं आहे. तुम्ही शांत राहिलात, तिचं थोडं कौतुक केलं, तुमचं किती प्रेम आहे हे सांगितलं, ती पोरगी खुश, लगेच तिचा राग गायब. तिला तर आठवणारही नाही की कोणत्या विषयावर आपण भांडत असतो. त्यानंतर मुलींची अपेक्षा असते तुम्ही कामानिमित्त किंवा ट्रिपसाठी इकडे तिकडे कुठेही गेलात, दुसऱ्या देशात गेलात, राज्यात गेलात, कुठेही गेलात, येताना काहीतरी तिच्यासाठी गिफ्ट घेऊन यावं, म्हणजे त्या ठिकाणचं. फॉर एक्झाम्पल, तुम्ही गेलात राजस्थानला, मग तिकडून राजस्थानी कुर्ती आणली, झुमके वगैरे आणले, ती पोरगी खुश होऊन जाईल. म्हणजे तुम्ही तिथे गेलात आणि तिथे सुद्धा गेल्यानंतर तुम्हाला तिची आठवण आली आणि म्हणून तुम्ही हे घेतलं, ही फिलिंग खूप जास्त स्पेशल आहे. ओके, सो ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. असं जर का तुम्ही कराल ना तर तुम्ही या जगातले बेस्ट हजबंड, बेस्ट बॉयफ्रेंड बनू शकता. ह्या ज्या सगळ्या मी टिप्स देतीये ना त्या प्लीज सगळ्या लक्षात ठेवा, नोट डाऊन करा हवं तर. सो खरं तर अपेक्षा ही अपेक्षा नसते, पण छान वाटतं की ती यार, म्हणजे त्या मुलीला जर का तुम्ही कुठून तरी आणलेलं काहीतरी गिफ्ट दिलं, ती लगेच सगळ्या जगाला सांगेल, यार माझा बॉयफ्रेंड ना इकडे गेला होता आणि त्याने ना माझ्यासाठी हे आणलं. सो ती गोष्ट जरी छोटी असली किंवा कमी पैशांची असली तरी त्याच्या मागचा आनंद जो आहे तो खूप मोठा आहे. सो तुमच्या बजेटनुसार गोष्टी असू द्यात, पण या सगळ्या गोष्टी मुलींना खूप आवडतात. ओके, सरप्राईजेस देणं मुलींना खूप आवडतं, छान छान मेसेजेस जे असतात तुम्ही करता ते मुलींना खूप आवडतं, व्हॉइस नोट तुम्ही पाठवता मुलींना खूप आवडतं, गुड मॉर्निंग विश करता मुलींना ते आवडतं. म्हणजे सकाळी मी झोपेतून उठले आणि बघतीये तर त्याचा मेसेज, ओ इथे मी बोलता बोलता माऊस पडला, ठीक आहे. <laughs> सकाळी बघतीये तर त्याचा मेसेज, रात्री झोपायला जातीये तर तो त्याने छान असं good night, miss you, love you असा सुद्धा मेसेज केला आहे. आय हाय, काय बेस्ट फिलिंग आहे ही. बरं, जे नवरा बायको आहे त्यांच्यामध्ये असं काही होत नाही, म्हणजे मेसेज करायची गरज नाही, सोबतच असतात. पण तुम्ही डायरेक्ट विश करू शकता ना, गुड मॉर्निंग किंवा गुड नाईट, हां, जे काही तुम्ही बोलवत असाल, आणि छान हग करायचं. मुलींची इच्छा असते की तुम्ही त्यांना छान हग करावं. ओके, मुलींना खूप आवडतं तुम्ही जेव्हाही पब्लिक प्लेसेसमध्ये जाता, कुठेही जाता, तिचा हात तुम्ही धरताय, पण ती तेव्हाच हात धरू देते जेव्हा तुम्ही प्रॉपर रिलेशनशिपमध्ये असता. क्रशच्या फेजमध्ये नसतं हे सगळं. ओके, जे लोक एकतर्फी प्रेम करतायत त्यांनी प्लीज या विषयाला बाजूला सारा. जे प्रॉपर रिलेशनशिपमध्ये आहेत, नुकतेच रिलेशनशिपमध्ये आलेले आहेत किंवा ज्यांचं पहिल्यांदा आयुष्यात मुलीशी काही रिलेशन जुळलेलं लग्न झालंय, त्या लोकांना सांगतेय मी. मुली जेव्हा तुम्हाला होकार देतात तेव्हा ते तुम्हाला आपलं मानतात आणि तेव्हाच ते अलाउड करतात की तू माझा हात धर, खांद्यावर हात ठेव, कमरेभोवती हात ठेव, हे तेव्हाच अलाउड होतो. सो एकतर्फी वाल्यांनी या विषयात पडू नका. सो मुलींची अपेक्षा असते की तुम्ही हात धरावा तिचा. ओके, आणि कधी कधी हेही वाटतं की कारचा डोअर ओपन करावा, कुठेतरी गेल्यानंतर सीट ॲडजस्ट करावी, हे सगळं छान वाटतं. ही एक बेसिक अपेक्षा आहे. ओके, बेसिक अपेक्षेमध्ये हेच असतं की बाबा तू एफर्ट्स घ्यावेत ना त्यासाठी, कोणत्याही बाबतीमध्ये एफर्ट्स दिसायला हवेत, तुझं प्रेम दिसायला हवं. जे दिसत नाही ते काय आहे, मनातून माहिती आहे पण ते ओठांवर आलं पाहिजे, बोललं पाहिजे, तुझ्या त्या क्रियांमधून जाणवलं पाहिजे की येस you love me. आणि मुली वायफळ प्रश्न खूप विचारतात. ओके, मुलांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, काही विचारतील, मी उद्या गेलेच तर मग तू काय करणार, मग तुला माझ्या मैत्रिणीमधली कोणती मैत्रीण छान वाटते, असे वायफळ प्रश्न. सो त्याची कल्पना तुम्हाला आधीच देतीये मी की या प्रश्नांवर फक्त तुम्हाला हे सांगायचं आहे की मला तुझ्याशिवाय या जगात कोणीच आवडत नाही, you R best.
तू नाही तर मी पण नाही, असं काही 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 छान डायलॉग्स लक्षात ठेवा. पण मुलींची अपेक्षा असते की सगळ्याच साईडने तुम्ही छानपैकी तिचंच कौतुक करावं आणि जरी या केसमध्ये तुम्ही हारलात, हारलात इन the sense की तुम्हाला नीट नाही एक्सप्लेन करता आलं, तरीसुद्धा तुम्ही छान पद्धतीने सॉरी म्हणावं, तिला मनवावं. मुलींना मनवणं खूप आवडतं. ओके, म्हणजे उगाचच रुसून बसण्यातली मजा खरं तर तेव्हा आहे जेव्हा मनवणारं कोणीतरी असतं. मुलींच्या मनात अजिबात राग नसतो, काहीच नसतं, त्यांना फक्त जाणून घ्यायचं असतं की हा माझ्यासाठी काय करू शकतो, म्हणून त्या रुसून बसतात. सो वेगवेगळ्या गोष्टींनी तुम्हाला तिला मनवायचं आहे, हीच काय ती तिची अपेक्षा असते. फिरायला जाताना सुद्धा छानपैकी तुम्ही तिला वेळ देताय हे खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या फ्रेंड सर्कलला जेव्हा तुम्ही भेटवताय तिला, तर तेव्हा तिची मजा न घेता तिच्याबद्दल छान गोष्टी सांगायच्यात, ही अपेक्षा असते तिची. ओके, कधीतरी तुम्ही असं इमोशनल होऊन डोळ्यातून पाणी काढावं तिच्यासाठी, ही तिची अपेक्षा असते. म्हणजे रडायचं नाही असं नाही, पण आनंद अश्रू तिला बघायचे असतात. मुलींना खूप छान वाटतं ते पाहायला. ओके, सो अशा बऱ्याच छान छान आणि साध्या सोप्या, जिथे काही खर्च लागत नाही अशा मुलींच्या अपेक्षा असतात. सो त्या अपेक्षा पूर्ण करा. आता रोमॅन्सच्या गोष्टींमध्ये येऊयात, तिथे काय अपेक्षा असतात. सो गोष्टी मुलींना ना सगळ्यात जास्त रोमॅन्टिक गोष्ट आवडते की तुम्ही तिला हग करताय, तिचे असे केस मागे घेताय, हे खूप जास्त छान वाटतं मुलींना, खूप जास्त रोमॅन्टिक वाटतं ते की ओ my God, म्हणजे आपण गप्पा मारतो आणि सडनली त्याने माझे केस असे मागे घेतले, कसलं भारी फिलिंग आहे. हग्स मुलींना खूप जास्त स्पेशल वाटतात, कारण त्या खूप जास्त सेफ फील, असं सेफ फील करतात, सिक्युअर फील करतात की ये बंदा है, ये मुझे छोड के कभी नहीं जाएगा, ही ती फिलिंग देणारं असतं. त्यामुळे मुलींना म्हणजे बाकीच्यांपेक्षाही, बाकी सगळ्या फिजिकल गोष्टींपेक्षाही हग खूप जास्त स्पेशल वाटतं. सो त्यानंतरच्या बाकीच्या गोष्टी आहेत. आणि मी सांगेल की जेव्हा एखादी मुलगी तुमच्या प्रेमात वेडी असते आणि तुम्ही प्रॉपर कमिटमेंट दिलेलं असतं, तुमच्या सगळ्या वागण्या बोलण्यात जेन्युनपणा वाटत असतो, तेव्हा काही गोष्टी ज्या असतात त्या ओके असतात त्या गोष्टींसाठी. पण जेव्हा त्या ओके नसतात तेव्हा त्या सांगतात की I am not okay, I am not comfortable. अशा वेळी तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. मग तुझं नेहमीचंच असं असतं, नेहमीचीच नाटकी आहेत तुझी, असं बोलून नाही चालणार. इथे खरं तर तुम्ही तुमची म्हणजे प्रेम करण्याची पद्धत काय हे मुली जज करतात. ओके, म्हणजे याला फक्त फिजिकल गोष्टींमध्येच अट्रॅक्शन आहे का, इसे मेरा दिल, माझं हे जे निस्वार्थ प्रेम आहे हे दिसत नाहीये का, या गोष्टींवरून लगेच तुम्हाला जज केलं जातं. सो एखादी मुलगी नाही म्हणतीये फिजिकल गोष्टींना तर त्याचा अर्थ नाहीच घ्या उगाचच म्हणजे तुझं प्रेमच नाहीये, मग प्रूफ करून दाखव, हा सगळा बालिशपणा करायची गरज नाहीये. I know की मुलांमध्ये खूप लवकर हार्मोनल चेंजेस होतात आणि फिजिकल गोष्टी करण्याची फार उत्सुकता असते, पण मुलींचं थोडं ते वेगळं असतं. जोपर्यंत इमोशनली कनेक्ट होत नाहीत ना पूर्णपणे, तोपर्यंत त्या नाही काही गोष्टींमध्ये पुढे जात. किंवा बऱ्याच जणींना फार लाज असते की बापरे आता मग काय होईल, किंवा या गोष्टीनंतर तो मला सोडून गेला तर, किंवा घरच्यांना काही कळालं तर, वगैरे वगैरे बऱ्याच गोष्टींचं टेन्शन असतं. कोणत्याही कारणामुळे ती नाही म्हणतीये तर तुम्ही त्या गोष्टीचा रिस्पेक्ट ठेवलाच पाहिजे. जेव्हा ती ओके असेल ती नक्कीच तुम्हाला सांगेल की येस I am okay आणि आता आपण पुढे जाऊ शकतो. सो हे जास्त छान आहे. त्यानंतर मुलींना फोरहेड किस खूप आवडतं. किस तर सगळेच करतात, पण फोरहेड किस, जसं मी तुम्हाला किस डे व्हॅलेंटाईन वीकमधला जो किस डे होता तेव्हाही सांगितलं होतं की किस जे असतं फोरहेडचं हे यासाठी असतं की मी कायम तुझ्यासोबत असेल, माझं तुझ्यावर निस्वार्थ प्रेम आहे, म्हणजे माझं तुझ्यावर जे प्रेम आहे ना ते कदाचित मला एक्सप्लेनही नाही करता येणार. तू माझ्या आयुष्यात आहेस आणि तू माझी एक छान अशी जबाबदारी आहेस आणि जी जबाबदारी मला पेलायची फार इच्छा आहे, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. हे एक सांगणारी ती गोष्ट असते की अनकंडिशनल लव्ह. सो त्यामुळे मुलींना हे किस खूप आवडतं, फोरहेड किस, माथ्यावरचं किस. सो ते किस जर का केलं तर ओ कसला भारी आहे माझा बॉयफ्रेंड, माझा नवरा, असं त्या मुलीला व्हायला लागेल. लिप किस, मूच किस जे आहे ते it's normal, म्हणजे मुलांना त्या गोष्टींमध्ये जास्त इंटरेस्ट आहे, पण मुलींचं हे असं आहे. ओके, लग्नाच्या बाबतीमध्ये सुद्धा काही मुलींचं तुम्ही ऐकलं असेल की तू थोडंसं इमोशनल हो ना, असं काही जणी स्वतःहून सांगतात, किंवा बऱ्याच रील्समध्ये तुम्ही पाहिलं असेल की मुलं इमोशनल होतात आणि मुली खुश होतात. तर यासाठी की त्याला रडताना बघून मला आनंद होतोय असं नाही, तो त्याच्या डोळ्यात माझ्यासाठी पाणी आलं म्हणजे किती प्रेम करतो हा माझ्यावर, ही ती एक समाधानकारक भावना असते. प्रत्येक मुलगी खूप घाबरते, माझा जर का हा मी ज्याच्यावर प्रेम करते हा मला सोडून गेला तर मी काय करू. जेव्हा एखादी मुलगी प्रेमात पडते, वेड्यासारखी प्रेमात पडते, तिच्यासाठी तुमच्याशिवाय या जगात कोणीच इम्पॉर्टंट नसतं, ती स्वतःसुद्धा तिच्यासाठी इम्पॉर्टंट नसते, इतके तुम्ही इम्पॉर्टंट असता. म्हणजे कधी तुम्ही मुलींच्या गप्पा ऐकल्या तर नेहमी मुलांचेच विषय असतात, अगं तो असा तो तसा, मुलींचे विषय निम्म्याहून जास्त मुलांचेच असतात. आणि जेव्हा तुम्ही इतके छान असता तेव्हा पण अशा काही गोष्टी असतात. मुलींना आयुष्यात तुम्ही काही गोष्टी चुकीच्या करा साथ देतील, पण ऑलरेडी तुम्ही रिलेशनशिपमध्ये आहात आणि चीट करताय, नाही बाबा हे सोडून तू काही कर, काही कर, बेरोजगार राहा चालेल, पण दुसरं लफडं नको करू. ही एक मुलींची अपेक्षा असते की माझ्याशिवाय याच्या आयुष्यात दुसरी स्त्री ॲज अ लवर म्हणून कोणीही नसावी, ही एक मुलींची मोठी अपेक्षा असते. सो बऱ्याच गोष्टी मी सांगून झाल्यात, आणखी काही आठवल्या तर नेक्स्ट एखाद्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन, पण सध्या इतकंच बास आहे. मुलांनो प्लीज या गोष्टीचा अभ्यास करा. खरं तर गोष्टी खूप साध्या सिंपल आहेत, मी तुम्हाला ज्या पद्धतीने सांगितल्या त्यामुळे कदाचित तुम्हाला त्या मोठ्या आणि भीतीदायक वाटू शकतात, पण नाही आहे. वेळ देणं सोपं आहे, तारखा लक्षात ठेवणं सोपं आहे, तिचं कौतुक करणं सोपं आहे, तिला वेळ देणं, त्याच्यामध्ये अटेन्शन देणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे ते सोपंच आहे. भाव देणं खूप सोपं आहे, सरप्रायझेस देणं सोपं आहे, त्याच्यानंतर छान फिरायला गेल्यानंतर कौतुक करणं सोपं आहे, रिस्पेक्ट देणं सोपं आहे, काय अवघड आहे? सगळंच सोपं आहे. ठरवलं तर सगळंच सोपं आहे, ठरवलं तर सगळंच अवघड आहे. आता ज्या लोकांना हे सगळं करायचंच नाही आहे त्यांनी निवांत शांत राहावं, मला असं वाटतं. उगाचच ए मग हे असं मुलींची हीच नाटकी आहेत, ती नाटकी आहेत, असं करण्यापेक्षा शांत राहा, सिंगल राहा, निवांत राहा. मुलांच्या काय अपेक्षा असतात हे मी आणखी एका व्हिडिओमध्ये सांगेल, कारण ऑलरेडी हा व्हिडिओ मोठा झाला आहे. बाकी इतकं सांगेल मुलांनो, नेहमी खुश राहा, प्रेमात राहा, तुमच्याही माझ्याही, आणि या छोट्या छोट्या अपेक्षा पूर्ण करा. रिलेशन खूप छान हेल्दी आणि मस्त असं गोड राहील. Okay, I love you, bye.